हे बघ, ती एक झालेली आहे मस्त बघ. हात नाही लावपायचा तिच्यावर पण. तर मंडळी, आज पुन्हा एकदा निघालो होतो आपण भटकंतीला. तर मागची व्हिडिओ नक्कीच पाहिली असेल तुम्ही आणि ज्यांनी कोणी पाहिली नसेल तर नक्कीच पहा व्हिडिओ. असे खूप प्रकारचे आपण त्याच्यात रानफळं दाखवलेले आहेत, तुम्हाला माहीत असतील नसतील तर व्हिडिओ एकदा नक्कीच पहा. आणि आज आपण चाललो की अजून काही वेगळी रानफळं भेटली तर नक्कीच आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मंडळी पाहू शकता पक्ष्यांचा किलबिलाट एवढा आहे ना की दुपारची वेळ आहे, त्याच्यामुळे त्यांना मोकळीक ही तितकीच भेटते, त्याच्यामुळे पक्षी आपल्याला खूपच म्हणजे आवाज येतो. पाहू शकता तुम्ही मित्रांनो, ती बघा रानकोंबडी आहे. पण कॅमेऱ्यामध्ये एवढी व्यवस्थित घेता नाही आली कारण आपण लांब आहोत आणि आपल्याला अंदाज पण नव्हता की ती असेल म्हणून. अचानक आपण आलो इथे आवाजावर पक्ष्यांच्या. चालले बघा आतमध्ये, झुडपांच्या आत चाललेले आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी अजूनही पक्षी खूप आहेत तिथे. आपण त्या बाजूने गेलो असतो तर नक्कीच आपल्याला अजून जवळून कॅमेऱ्यामध्ये घेता आले असते ते, पण आपला रस्ता वरच्या बाजूने आहे आणि ते आहेत खालच्या बाजूने. तर मंडळी पाहू शकता हे पण फणशीचं झाड आहे आणि ह्याला बाजूने बघा कसं कंपाऊंड टाईप काठी लावलेली आहे, पाहू शकता. म्हणजे काटेरी झाड एखादं असतं, शक्यतो कर्दीचीच म्हणजे खांद्या तोडून लावतात. ह्याला आमच्याकडं हे बोलतात की काठी लावली किंवा अजून काय बोलतात, शव लावलं असं म्हणतात. शव आणि काठी हा अर्थ त्याचा एकच येतो की जो कोणी मालक असतो त्या झाडाचा, भले तो मग आंब्याचं झाड असेल किंवा फणसाचं झाड असेल किंवा अजून कुठलं, तर जेणेकरून दुसरे कोणी त्याला हात लावू नये त्याच्यासाठी ही काठी लावली जाते.
तर मंडळी, आत्ताच आपल्या समोरून म्हसरा गेली, म्हणजे त्या गायी गेल्या. आमच्याकडे म्हसरा बोलतात त्यांना. तर ते पण आता चुकूनच म्हणजे मोजक्याच जणांच्या घरात असे पाहायला भेटतात. पूर्वी प्रत्येक घरात गाई म्हशी होत्या, पण आता कालाच्या ओघात बऱ्याच जणांनी त्या विकून टाकल्यात. म्हणजे चुकूनच कोणाच्या तरी इथे आता बघायला भेटतात. पूर्वीच्या काली म्हणजे पूर्वीचा कालच वेगळा होता. तर शेणाला सुद्धा एवढा महत्त्व होता की शेण कुठे असा पडलेला असेल तर लगेच लोक गोळा करायची. आणि आत्ताच्या लेडीज वर्ग मोस्टली शेणामध्ये हात घालायला म्हणजे लाजतात आणि त्यांना काहीतरी ऑड वाटतं असं. आणि पूर्वीच्या काळातल्या स्त्रिया बघा, आपलं घराचं अंगण घर वगैरे शेणाने सारवायच्या. मित्रांनो, पाहू शकता नुसतं ह्याच फुलांना जास्त सगळीकडे भर आलाय. बघशील तिकडं तेच तेच दिसतात. त्या कोपऱ्यात बघला तरी तिकडे त्याच आहेत, इकडं बघलं तरी त्याच आहेत, म्हणजे तीच फुलं दिसतात बघा. फुलं आकर्षित करणारे आहेत एकदम. पक्षी होता कुठला तरी, ओळखायला नाही भेटला, पळून गेला तो. हां, म्हटलं आवाज बघा पक्ष्यांचा. हे पक्षी आहेत ना मंडळी, ही ग्रुपनीच असतात आणि एकत्र असे गेल्यानंतर असा आवाज करतात. म्हणजे आमच्याकडे त्यांना बोलतात केकाट भरतात, केकाट पक्षी. आणि मोस्टली हे पक्षी असतात ते जास्त उंच उडत नाहीत, असे ग्रुपनीच असतात आणि थोड्या थोड्याच ठिकाणी असे उडत असतात.
खरं तर मित्रांनो हा म्हणजे सीझन आहे ना, ह्या सीझनमध्ये मोस्टली एवढी रानफळं नसतात. आणि आत्ता म्हणजे ह्या जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये आंब्यांना मोहर पण येतो. म्हणजे आंब्यांनाच नाही तर जांभूल असतो त्यालासुद्धा येतो, फणसं लागतात. म्हणजे आत्ता खरी सीझनला सुरुवात होईल. तर मंडळी आपण त्या दिवशी व्हिडिओमध्ये दाखवली होती पिटकुर्णा, अजून पण एवढी तयार झालेली वाटत नाहीत, म्हणजे कुठं कुठं तयार झालेले आहेत, अजून कच्चीच शक्यतो दिसतात. पण जेव्हा पूर्ण तयार झाले असतात तेव्हा त्यांच्या पूर्ण असे चिकट चिकट लागतात आणि बिया असतात ते पूर्ण अशा काल्या असतात. मित्रांनो पाहू शकता ह्या फणसाला सुद्धा फणसं खूप लागलेले आहेत आणि ती पाहिलेली आहे, पाहू शकता तुम्ही भोवताली पूर्ण करवंदीचं असं खांद्या तोडून लावलेले आहेत, शव बोलतात त्यांना, पूर्ण शव लावलेत करवंदीचं, जेणेकरून कोणी हात लावू नये म्हणून. मित्रांनो काजूचं झाड आहे समोर, पण पाहूया मोर लागलाय का त्याला. हां मित्रांनो काजूला मोहर आलाय, पाहू शकता. तर आंब्यांना पण सुरुवात होईल, म्हणजे काही जे लवकर येतात त्या झाडांना कुठं कुठं असा सुरुवात झाली असेल मोहर यायची. झाले का होई तयार?
कच्चे.
हे पण कच्चीच आहेत ना, अजून 10-15 दिवस तरी जातील म्हणजे. तर मंडळी ही त्या दिवशी आपण वेल पाहिली होती, ती पूर्ण अशी वर झाडावर लागलेली होती, पण कोणीतरी हे तानात तोडले, कापून टाकले, त्याच्यामुळे ही वेल पूर्ण पडून गलून पडले, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी पाहू शकता इथे सुद्धा वन घातलेलं आहे, म्हणजे मालकीची जागा असतो ते अशीच वन घालून अडवलेली असते, म्हणजे जेणेकरून कोणी आतमध्ये जायला नको. पहिले भेंडोलीचा फूल बघा, म्हणजे रानटी भेंडी असतात ना त्याचा फूल आहे.
ही रानटी तुळस असतं, ह्याची सुद्धा फुलं भारी आहेत. तर मंडळी हा मामरुटाचा पाला आहे, हे पण आहे, पाहू शकता. ह्याला पण मामरुटाचाच आहे. आमच्याकडे याला मामोटा बोलतात, काही ठिकाणी मामरूट म्हणतात. तर हा सध्या वालांच्या शेंगा सीझन आपलं चालू माहिती आहे. ती पोपटी हा कोकणातले एक फेमस म्हणजे रेसिपीज त्याला बोलायला पाहिजे. तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल, कोकणातली म्हणजे रायगडमध्ये फेमस आहे पोपटी. तर त्याच्यासाठी हा पाला वापरला जातो, मामोटाचा पाला, काही जण मामरूट म्हणतात. आणि ह्या पालाचे औषधी गुणधर्मही तितकेच आहेत. आपल्याला जर एखादं काय लागलं, खरचटलं, जखम झाली तर हा पूर्ण ह्याचा रस काढून त्या जखमेवर जर लावला, जरासा चटका देतो पण आराम लगेच भेटतो आणि रक्त तिथल्या तिथे थांबून जातो. याचं हे गुणधर्म आहे ह्या झाडाचं. आणि मित्रांनो इकडे आहे तो मंडळी ओक्षीचं झाड आहे, ओक्षी बोलतात आमच्याकडं. हे ह्याची जे कोवली पानं असतात, म्हणजे कोवला बोका म्हणतात याला, कोवला बोका असतो, त्याचा उपयोग जेव्हा आपल्याला एखाद्याला संडास वगैरे लागतं त्याच्यासाठी खूप उपयुक्त आहे. असा रिकाम्या पोटी जर ह्याचा रस चावून चावून ते बोकं खाल्लं तर संडास तिथल्या तिथे लगेच थांबून जातो. मित्रांनो अशा खूप काही आपल्या आजूबाजूला वनस्पती असतात आणि त्यांचे खूप काही उपयोग असतात, पण आपल्याला त्यांचे उपयोग माहीत नसतात. म्हणून मित्रांनो निसर्ग वाचला पाहिजे, झाडं वाचली पाहिजे, तरच आपण वाचू. मंडळी सध्या आपण आलोत आंबट बोरांच्या शोधात. जर ती वेल सापडली तर नक्कीच आपण दाखवू आंबट बोरं कशी असतात ती, खायला पण खूप छान लागतात. पण महत्त्वाचं म्हणजे ती सध्या सापडली पाहिजे. म्हणजे सध्या ज्या एरियात आलोय त्या ठिकाणी पूर्वी खूप आंबट बोरं असायची, पण आता 3-4 वर्षामध्ये त्या वेली नष्टच होत चालल्यात. म्हणजे कुठून कुठेच तरी अशी सापडेल, सापडली तर आपण नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू. मंडळी काहीतरी पुढे नक्कीच होता, आवाज येतो बहुतेक, मला तर वाटतो ससाच असेल, कारण एवढा जास्त मोठा पण आवाज नव्हता. मोठा आवाज जर असता तर मग रानडुक्कर वगैरे, शक्यतो ससा किंवा भेकरी म्हणजेच हरिण असेल. आपल्या पायांचा आवाज कदाचित त्यांना गेला असेल म्हणून ते आपण जायच्या अगोदरच पळून गेला. तर मंडळी हे बोरीचं झाड आहे, बोरं लागलीत बोरीच्या झाडाला, पण अजून छोटी बोर आहेत, म्हणजे पिकली नाही अजून, तयार नाही झालेली. मित्रांनो घार बघा कशी आकाशात उडत आहे. त्या घारींचं प्रमाणसुद्धा खूप कमी झालं, म्हणजे चुकूनच अशा पाहायला भेटतात. पूर्वी अशा ग्रुपने 4-4 5-5 एकत्र अशा पाहायला मिळायच्या, आता चुकूनच कुठेतरी पाहायला मिळतात.
तर मंडळी, हे आहे ते चिकन आसना म्हणतात याला. पूर्वीच्या काळी लाकडी फटाके बनवायचे ना, त्याच्यासाठी पण हे गोली म्हणून वापरले जायचे. अशी लाकडी फटाके असायची, त्याच्यात गोली म्हणून टाकलं जायचं आणि ती मारली जायची. पण आता ते फटाक्याच बंद झालेत. ते जुनं भरपूर असे खेळ होते, ते लुप्त होत चाललेत आहेत. तर मंडळी, हा चिकन असं नाही ना, हे पूर्ण असं कालं तयार कालं होतं पूर्ण आणि खायला एवढं गोड लागतं ना, एकदम भारी. आणि पक्षीसुद्धा खूप या झाडाकडे असे आकर्षित होतात. तर अजून तयार म्हणजे ह्या सीझनला एवढ्याला तयार होतात, पण काही झाडं असतात ते त्यांचा सीझन म्हणजे लेट असतो. कदाचित ह्या झाडाच्या बाबतीतही तसेच असेल. अजून तयार झाले नाहीत, कच्चीच आहेत. चुकूनच कुठेतरी असे आधीमध्ये झालेले दिसतात. खायला खूप छान लागतात. तर तुमच्याकडे कदाचित वेगळ्या नावाने ओळखत असतील. असं काटेरी झाड असतं, पण जेव्हा झाड असं मोठं मोठं होत जातं तशी ते काटे असतात समोरचे, ते आपोआप नष्ट होत जातात. म्हणजे छोट्या खांद्यांवरच काटे असतात. तुमच्याकडे कदाचित ह्या झाडाला वेगळं नाव असेल काहीतरी. तर मंडळी, तुम्हाला म्हटलं होतं की आपल्याला आंबटबोर सापडली तर आपण नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवू. आणि ह्या एरियात खूप वेळा पूर्वीच्या काळी आलेलो आहे मी, त्याच्यामुळे मला अंदाज होता की ह्या एरियात आंबटबोर सापडेल आणि आंबटबोर आपल्याला सापडलेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आता दाखवणार आहोत की आंबटबोरं कशी असतात. कदाचित तुमच्याकडे त्या फलाला वेगळ्या नावाने ओळखत असतील, पण आमच्याकडे आंबटबोर म्हणतात. तर व्हिडिओ आज शेवटपर्यंत नक्कीच बघा, अजून आपण व्हिडिओमध्ये खूप काही दाखवणार आहोत. तर मंडळी, एक पक्षी पण आहे समोर, कदाचित त्याला आपण दिसलो नाही. पाहू शकता तुम्ही, कोकिल आहे बहुतेक. ती पण आंबट बोडा खायला चाललेली आहे बहुतेक. पाहू शकता मंडळी. मंडळी बघा, फिरता फिरता आपल्याला असं काहीतरी वाटलंय, इथे नक्कीच काहीतरी पक्षी किंवा प्राणी असा आरामाला बसला होता. कारण एरियात अशीच माती अशी एक बाजूला पसरवलेली आहे. हा बघा, काहीतरी पंख पिसं आहेत, म्हणजे काहीतरी पक्षीच होता नक्कीच. असं पक्षी पण वाटतो, तसं सश्याचं पण काहीतरी असं केस वाटतात. तर मंडळी, हा पक्षी आहे तो खूप आकर्षित करणार आहे. त्याचा कलर एवढा भारी आहे ना, गायब झाला आता तो.
खरं तर मंडळी वेल खालून वेल खूप होती, पण ते कोणतरी मध्ये येऊन तोडलेले आहेत, त्याच्यामुळं बहुतेक तुटलेले आहेत त्या. आणि जी चांगली वेल आहे ती वर झाडावर पूर्ण गेलेली आहे आणि झाडावर तर आपण चढू शकत नाही, कारण पूर्ण त्या वेलीला काटे असतात, जायला जमणार नाही. तरी पण आपण नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करूच. तर मंडळी ही वेल आहे ती पूर्ण झाडावर पसरलेली आहे. तर मंडळी ह्या फलाला आंबटबोर म्हणतात. तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच सांगा. दाखव. पाहू शकता मंडळी, अजून पूर्ण तयार, काही तयार झाले तर काही कच्चे आहेत. म्हणजे पूर्ण येलो कलरचे होतात. येलो कलर झाल्यानंतर पूर्ण काली होतात. ही जे काली झालेली दिसतात ना, ही पूर्ण तयार झालेली आहेत. ही पाहू शकता, ही काली झालेली आहेत, ही पूर्ण तयार झालेली आहेत. आणि काही आहे ती पिवळट कलरचे आहेत, पूर्ण पिवली होतात नंतर काली होतात. तर ह्यांना मंडळी आंबटबोर म्हणतात आणि खायला पण खूप छान लागतात. तर मंडळी अजूनही आपण रानफळं काही वेगळ्या पद्धतीची भेटली तर नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहण्याचा प्रयत्न करा. मंडळी आपण मागाशी चिकन आसनाचं झाड दाखवलं, त्याच्यात आणि ह्याच्यात फरक किती आहे बघा. हा पण चिकन आसनाचाच झाड आहे, पण ही फळं पूर्ण तयार होऊन सुकून गेलीत, पाहू शकता तुम्ही. आणि त्या झाडावर अजून कच्चीच फळं आहेत. एकच झाड पण त्याचा सीझन बघा मित्रांनो पुढे मागे असतो.
मंडळी, फुलं किती आकर्षित वाटतात बघा, पण इथून पूर्ण डंपर चालू असतात कंटिन्यू, त्याच्यामुळे अवस्था बघा पूर्ण धूल म्हणजे झाडांवर साठलेले, पूर्ण झाडांवर धूल साचली पाहू शकता तुम्ही. बघा झाडांची काय अवस्था आहे बघा. इथे बोरीचं झाड आहे, पण वाटून पण नाहीत की ह्या झाडावर बोर आहेत म्हणून. पाहू शकता पूर्ण ते बोरांवर पण धूल लागलेली आहे. आणि बोर खायला एवढी गोड लागतो ना मंडळी, खूपच छान लागतो. अजून तयार नाही झाली, आत्ताशी कच्ची लागलीत, म्हणजे जवळपास जानेवारी एंडिंगपर्यंत होऊन जातील. पूर्ण कोमेजलीन फुला ते. आता आपण परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. वेळ पण खूप झाली आणि अक्षरशः आता दमलोत फिरून फिरून. भाईने सुद्धा बघा बकऱ्यांची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे फिरता फिरता त्याने बकऱ्यांसाठी खायला गोला केलाय.